नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला नवीन काहीतरी दाखवणार आहे, उकलीमध्ये पोहे बनवून दाखवणार आहे. चला तर जाऊया आपण, तुम्हाला दाखवते आई काय करतायत. पोह्यांसाठी भात भिजत टाकलेला आहे गरम पाण्यामध्ये. एक रात्रभर त्याला ठेवू आपण असंच पाण्यामध्ये भिजत. उद्या आपल्याला असं भात कुटून करायचं आहे पोहे. आपण उकलीमध्ये क पोहे तयार करणार आहेत. हे बघा, हे आता रात्रभर भिजत ठेवायचं आणि उद्या आपल्याला त्याचं पोहे बनवायचं आहे. हा बघा, संध्याकाळचा टाईम झाला, तीन वाजले की पाऊस भरतो पूर्ण. हे बघा, सकाळचा ऊन टाकतो आणि दुपारच्या नंतर बाराच्या नंतर पाऊस भरतो एकदम. हे बघा, इकडे आपले पोपट, एक मिठू आणि एक काय नाही. तू काय खातो? पेरू खातो? एक हा. हे बघा, इकडे आपली उखल आहे. हे बघा, हिला आपण भर भरपूर वर्षाच्या नंतर वापर करताय. हे बघा, भरपूर जुनी आहे, खूप वर्ष झाली. हे बघा, हे रात्री भिजत टाकले ते भात, ते आता आपण गाळून घेऊया. आई इकडे गाळून घेतात भात. बघा, आता पाऊस पण सुरुवात करते, वारा सुटला.
काय घेऊन
भात आणला नाही
आता गाडीतला भिजत भात.
गाडीत आता आणला नसला तर भिजल.
काय चकण्या बिनावर काकडा बिकडा घालून दिली तर बरं आहे.
हा पाऊस जाम हो अजून दिवस आहे. जाम दिवस आहे अजून.
हे बघा, काठीला असा कपडा गुंडाळून घेतलेला आहे त्या हलवायला भात आपला. हे बघा, बघा,
झालं काय माहिती बघतो फुटते का चांगली भात.
आईने भात उकलवायला ठेवलाय.
ना आपण
हा असं उकडून दे भात.
हम्म उकलायला लागतो ना भात.
त्याचं बहुत होते. तो खास पाहिजे होता हो.
काय
इकडे आजी आल्यात आपल्याला,
फोटो काढ त्याच्यात असाच.
इकडे आजी आल्यात, त्या दाखवतात आपल्याला कसा उकलीमध्ये भात कुटायचा.
भात कुठं आहे? भात कुठं आहे हो?
कापला पाहिजे व्हिडिओ बंद केलीस ना.
का ग?
उपलल आकाश शाकलाय ना अजून.
येतोय आवाज. हा उपालताय.
पहिले आम्ही अशी तो बाई.
हे बघा भात चांगला झालेला आहे, शेकलेला आहे. आता उचलायची सुरुवात झाली. हे बघा, हा बघा भात बघा कसा उडतोय.
फुटताय.
बघा एक अजून एक मेंबर वाढला सार्थक.
असं काय होते?
यांच्या पुढ्यात काय टाकलास कोंबडीच्या? याच्यात काहीच केले.
हे बघा आपलं भाजून झालेलं आहे आणि आता आपण उकरमध्ये घेत आहे.
माझे बाई मग टाकलात बा.
मग टाकला हो भात.
हे बघा आपल्याला उकरमध्ये टाकून घ्यायचं आहे.
असं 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 असं.
भाव्या त्याच्या होईल काय झाला तर जाम भात टाकला.
कमी टाकायला पाहिजे ना, कमी टाकायला.
हा हम्म. अशी ढ्याप होईल केली पाहिजे. पोते कर बघ.
हा भाजून
हे बघा इकडे आजी
मी सरतो ते तुला दम लागला.
धर. माझे बाई धाबा होईल त्याला पाहिजे हो.
बाबांना तिकडे वास गेला पोह्यांचा. <laughs>
बघू तर खरा आपण.
मस्त आवाज येतोय.
का पण नवीन आणला.
ह्याच्यात हया बनतात काय?
हे बघा
हम्म.
मला खायला दे.
इकडे माझे मिस्टर आले आहेत आणि पूर्वी सार्थक
पोहे काय पोहे नाही काय आहे?
पोहे.
आणि आई पोहे कुटताय.
पोहे काढते.
पोहे.
बघू दे. जुना भात म्हणून काय ग?
हागे ह्या काढणं हागे ह्याला मला वाटतं ह्या लाव्यांचा पण करू उंबरलेलं नाही ना.
हे बघा लाव्या तयार झाल्या.
लाव लाव
कुरमुरेंचा झाला.
कुरमुरे असतील का काय? लाव्या पडले विकत आणतात.
हो, आता चांगला विकत आणता. पहिला पैसा नव्हता म्हणून कोण नाही आणत. व्यापार करतो.
हे बघा आपले, हां हे बघा आपले पोहे फुटून झालेले आहेत.
काय तुला देव
हां काय हे बघा आपले पोहे तयार झालेले आहेत. हे बघा मस्त एकदम. हे बघा हे बघा मस्त झालेलं आहे एकदम तयार. हे बघा आपले पोहे बघा एकदम तयार झालेले आहेत. हे बघा
किती ते
झाले ना आपले पोहे. हे बघा हे बघा एकदम रेडी पोहे, एकदम आपण चक्कीमधून आणता असे प पोहे तयार झाले आहेत. हे बघा भारी एकदम.
पण लागतात
हा हा बघा इकडे बघा कोंडा बघा.
ते
उपवास आली देवा. पोरा बाला असायची तरी पण
ना. संध्याकाळची तांदूळ सडाय, सकाळची तांदूळ सडाय, सडलेसूर घालणारच नाही कोण. आता कोण नाही तसं काय करत. आता खा खाताच आहे तुम्हाला.
आता आता ती ताटात घेते.
हो, ताटात हो ताटात.
झालं.
सूप पण गेलं आता, सुपा पण गेली ना, सगळं गेलं.
काय बोलायचं देवा.
हा किती रात्र होऊ दे प्रियंका, किती पण रात्र होऊ दे, तांदूळ कुठल्याशिवाय कोण खाणार नाही, सडल्याशिवाय
बोलायचं काय राहिलाच नाही. कामा नाही लोकांच्या घरात उकली नसली लोकांचं जायचं.
जायचं न तांदूळ सडायचं. आता
यायचं गाणं बोलायचं ना.
हो सकाळची उठून
दलताना
हो गाणं बोलायचं.
दलताना गाणं बोलायचं,
मग त्यांना आवाज आला बाहेर आलं, बाहेर आलं का बघायचं काय गं बंद कुठं.
पोरा बारीक बारीक ना.
तर एक दिवस माझा दार असा उ उघडला मी मी धरता धरता गाणं बोलता बोलता गप राहिलो. काय पोरी करतेस? तर माझी पीठ नाही हो दलतोय. दलन काय दलते तो तिथनं गेलं नाही करा ना निशाला बडबडायला लागलं. ती पोर बघा ना दन्ना करते दन्ना. रात्रीची पण तुमच्या मांगला किती झोपते, तुम्हाला झोपा आले. एकीकडे दलान एकीकडे दारूचा डब्बा. तुझे आमच्या सारं नाही आता ते काय.
आता काय नाही हो. हे बघ आहेत मंदी मंदी.
दोन
हो तेव्हा तांदूळ तयार करायचं, तेव्हा चुलीवर घालायचं.
तांदूळ तयार करा तयार घालायला.
हे बघ प्रियंका, होय
तांदूळ पण ना पहिले उकलीत.
हो
हे बघ.
हो
सगळा उकली हो. आता सगळं ग बाई उकलीत उकलीत व्हायना हो जात्यावर दलान.
उकलीत ना.
आता कोण काढतोय बाई.
आता कोण नाही, आता माणसं सगळी झाली पेशंट आळशी झाली हो, म्हणून
आळशी झाली आज.
हम्म.
रोग राय झालं सगळं. हा
आमचं यम होतं म्हणून आम्ही अजून हाव ग माझे बाई. आमच्या श
पहिले आम केलेला हो ह्यांनी,
शरीराला याम द्या.
मग
आता उकल बघायला पण नाही भेटणार.
नाही भेटत,
आता बघा भेटत.
वाईन नाही भेटत. दलान जाता नाही, आमचा जाता आहे अजून.
आमचं आहे तिकडं
मी पहिल्याच जात्याला दलान नाही, ह्या पाय मोडल्याचं. आता माझा दलान नेहमी का लाडवा बिडवांचा मेथीचा जाते.
तर
आता नाही, आता बसवतच नाही तर दलान काय दलू. आता मिक्सर या
चक्की
मिक्सर चकी
चक्की सगळा चक्की.
इकडे चहा पण एकदम तयार झाली. हे बघा मस्त बॉईल झाली
हा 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 ह्या कोंबड्या जाम चावलं
आणि आपले पोहे पण तयार आहे. हे बघा आपली गरमागरम चहा पण तयार झाली आणि इकडे पोहे पण घेतलेले आहेत. हे बघा बघा गरमागरम पोहे आणि चहा.
आकाला दे जर हे घे पोहे घे.
गरमागरम पोहे आणि चहा. हे बघा, एकदम गरमागरम चहा आणि पोहे.
बाय तो.
नको भरू.
कसं झालं? मस्त ना?
मस्त जा.
बघा, उकलीवरचे पोहे एकदम चवीला.
चवीत आहे, चवी आहे, चव आहे त्याला. हा.
हाय.
चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर टाटा, बाय बाय.